आज आपण एकदम साध्या पद्धतीने कांदा लसूण न घालता बटाट्याची भाजी आपण इथे बनवून घेणार आहे. अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये तुम्ही कोणताच पसारा न मांडता ही भाजी बनवू शकता. बटाटे उकडून घेतलेले, बटाटे गार झाले की मग फोडायचे, म्हणजे भाजी अशी जास्त तिला पाणी सुटत नाहीये. आणि त्यानंतर 2 पळ्या इथे तेल घातलेले, तेल गरम झालं की जिरी मोहरी त्यामध्ये घालायची आहे. हिरव्या मिरच्या मी इथे चिरून घातलेल्या आहे, तुम्ही अगदीच त्या ठेचूनसुद्धा इथे घालू शकता. कढीपत्ता घालायचा आहे. आता वरनं मी असं उलातनं का धरलं तर कढीपत्ता तेलामध्ये घातला की लगेच तेल असं उडलं जातं आणि सगळं किचनवरती तेल तेल होतं, म्हणून असं जरासं उलातनं धरलं की तेल जास्त असं बाहेर उडलं जात नाही. हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हळद आणि हिंग घालायचं आहे. बाकी कोणतेही मसाले यामध्ये आपल्याला घालायचे नाही आहे. हळद हिंग घातला की त्यामध्ये फोडून घेतलेले बटाटे यामध्ये घालून घ्यायचे. बटाटे घालून घ्यायचे आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. मीठ आपल्याला चवीप्रमाणे यामध्ये घालून घ्यायचे. कधी कधी काय होतं, कांदा लसूण कोणी खात नसतात किंवा आपण एखाद्या सणासुदीला नैवेद्यासाठी भाजी आपण नैवेद्यासाठी बनवत असतो. अशा वेळेस ना आपल्याला कांदा आणि लसूण घालून भाज्या बनवायची सवय लागलेली असते. पण जेव्हा आपल्याला कांदा लसूण घालायचा नाही त्यावेळेस खरंच आपल्याला कळत नाही की मग ही भाजी कशी बनवायची. तर एकदम साध्या पद्धतीने तुम्ही ही भाजी अशी बनवू शकता. तर इथे मी मीठ घालून घेतलेले आहे. भाजी व्यवस्थित हलवून घ्या आणि नंतर ना भाजीवरती झाकण ठेवून साधारणतः 5-6 मिनटं तरी भाजी चांगली हे करा. आता काय होतं आहे, जसं कढई मोठी आहे आणि भाजी जरासा कमी, हलवायला गेलं की कढईशी हलली जाते. तर जपून जरासा करा नवीन असान जेवण बनवायला, तर अंदाज येत नाही हलवण्याचा वगैरे काही असं, तर सांडण्या वगैरे भीती असते, भाजण्याची भीती असते. पक्कड धरा आणि व्यवस्थित हलवा. कधी कधी काय असतं, भाज्या अशा चिवट असल्या की हलवताना कढई जरासं अशी हलते. नंतर भरपूर अशी बारीक कोथिंबीर चिरून यामध्ये घालून घेतलेली आहे आणि परत एकदा भाजी इथे हलवून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने कांदा लसणाचा कसलाच वापर न करता एकदम साध्या पद्धतीने आपण ही भाजी इथे बनवून घेतलेली आहे.